आज एकच निर्णय घेऊन ठेवायचा आपल्याला एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कुठे कुठे फिका पडू देणार नाही मनामध्ये माझ तरी आपण नाही दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही आपल्याला याचा कुणामध्ये चोर नाही आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही पक्ष आपला ठाकरे चिन्ह आपलं आपलं ठाकरे समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आधी आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना यापुढे एक आमदार तर शिवसेनेत फुटला तर मात्र कायद्याची परवा न करता त्याला रस्त्यात तुडवा कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही सज्जपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही गद्दारी करून आपण शेतूत घालून पळत नाही हे दिलेले तुकडे झाले आपण कधी गिळत नाही क्ष आपला ठाकरे चिन्ह आपलं ठाकरे आन बांध छान ठाकुर पक्ष आपला ठाकी रे चिन्ह आपला ठाकी रे मला सांभाळलंच मला सांभाळा आदितेला सांभाळा आणि महाराष्ट्राचं उत्कर्ष पण घ्या साहेबांच्या राहून सोबत शेवटचा शब्द साहेबांचा पाडायचा सा। आदित्य दादांच्या सोबत युद्धात जिंकण्यासाठीच सारा डाब आता खेळायचा महाराष्ट्राला देऊयाचे पक्ष आपला पक्ष आपला ठाकरे आपला थाकले आपला